वीज कंपनीशी संबंधित असलेल्या विविध प्रकारच्या समस्या सोडवण्यासाठी आमदार, माजी खासदार, जिल्हाध्यक्ष यांनी पत्र देऊनही 5 महिने कामासाठी टाळाटाळ करणाऱ्या वीज कंपनीच्या मुजोर अधिकाऱ्यांची मुजोरी उतरवत भाजपा पदाधिकाऱ्यांकडून वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांवर शाई फेकण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. यावेळी भाजपा पदाधिकाऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत जनतेचे कामच होत नसेल आणि पैशाची मागणी होत असेल तर या अधिकाऱ्यांना खुर्चीवर बसण्याचा काहीच अधिकार नसल्याचं स्पष्ट केलं आहे. गेल्या आठवड्याभरापासून धुळे शहरामध्ये अवकाळी पावसामुळे विजेचे खांब व वीज तारा लोंबकळण्याच्या घटना घडल्या आहे. सामान्य नागरिकांच्या घराचे वीज मीटर व इतर समस्यांची तक्रार देऊनही अधिकारी दुर्लक्ष करत असल्याने या समस्या भाजपा पदाधिकाऱ्यांकडे मांडण्यात आल्या. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आमदार अनुप अग्रवाल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी पत्र देऊनही काम करण्यास टाळाटाळ होत असल्याने भाजपा पदाधिकाऱ्यांनी संतप्त होत वीज कंपनीच्या अधीक्षक अभियंत्यांवर शाई फेकण्याचा प्रयत्न केला. भाजपा पदाधिकाऱ्यांचं आक्रमक रूप पाहून वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर काम मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं आहे. यावेळी भाजपाच्या माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, उमा कोळवले, मोहिनी धात्रक यांच्यासह भागवत चितळकर, महादेव परदेशी, पंकज धात्रक, सुहास अंपळकर, प्रकाश उबाळे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी कल्याणीताई अंपळकर, माजी उपमहापौर तथा नगरसेविका, प्रभाग क्रमांक 11मध्ये मार्केट यार्डच्या मागच्या बाजूला भागवत भाऊ चितळकर, कामगार मोर्चाचे कामगार आघाडीचे अध्यक्ष, त्यांनी स्वतः त्यांच्या घरावरील केबल टाकायची होती म्हणून MSEBला एक कंप्लेंट केलेली होती. कंप्लेंट केल्यानंतरही काम न झाल्यामुळे त्यांनी जोशी साहेबांना पुन्हा येऊन भेट घेतली. अशी दोन चारदा भेट झाल्यानंतर साधारण महिना 2 महिना उलटल्यानंतर त्यांनी जिल्हाध्यक्षांच्या कानावर घातलं. जिल्हाध्यक्षांनी स्वतःच्या लेटर पॅडवर त्यांना एक विनंती केली. त्यानंतर माजी संरक्षण मंत्री तसेच खासदार आपले सुभाषबाबा भामरे साहेब यांनी सुद्धा त्यांच्या लेटर पॅडवर त्यांना विनंती केली ते काम करण्यासाठी. आपल्या आमदार साहेबांनी अनुप भाई यांनी सुद्धा त्यांना विनंती केली. एवढ्या विनंती झाल्यानंतर सुद्धा आज 5 महिने त्या गोष्टीला उलटले. 5 महिने झाल्यानंतरही ते काम झालेलं नाही.
हे तर झालं आपलं एक भाजप पदाधिकाऱ्यांचं, परंतु धुळे शहरातील असे बिचारे अनेक गोरगरीब, अनेक बिचारे लोक असे आहेत की त्यांच्या घरचे अशा बऱ्याच समस्या आहेत की ते MSEB मध्ये येऊन येऊन थकतात. MSEBचा एकही अधिकारी त्यांना दुजोरा देत नाही, व्यवस्थित उत्तर देत नाही, त्यांना वारंवार चकरा घालायला लावतात. त्यांना फक्त पैशाची अपेक्षा असते. भागवत भाऊ चितळकर यांना सुद्धा या जोशी साहेबांनी पैशाची मागणी केली होती, परंतु दुर्दैवाने त्यांच्याकडे फोन रेकॉर्ड नाही आहे. ते समोरासमोर म्हटलेले होते, त्यामुळे त्यांच्याकडे फोन रेकॉर्ड नाही आहे. कॉल रेकॉर्ड असता तर तो आम्ही दाखवला असता, परंतु त्यांनी समोरासमोर बोलून त्यांना सांगितलं. अशाच प्रकारे मी वार्डाची नगरसेविका असल्यामुळे बऱ्याच प्रकारचे लोक माझ्याकडे येतात, धुळ्यातले कानाकोपऱ्याचे लोक माझ्याकडे येतात की ताई आमचं मीटर खराब झालं, साहेबांनी असं सांगितलं होतं की मीटर बदलावा, त्यातलं जर काही फॉल्टी असेल अर्ध बिल आम्ही कमी करतो, तुम्ही फक्त अर्धच भरा. एवढं सांगितल्यानंतरही 4-4 महिने 6-6 महिने त्यांना चक्रा घालावं लागतात. अशा परिस्थितीत आज जी घटना झालेली आहे, याच कारणावरनं आज आमचे सगळे पदाधिकारी आज आम्ही इथे आलेलो आहे आणि हे आमचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर यांच्या मार्गदर्शनानुसारच हे सगळं आम्ही आज घडवून आणलेलं आहे. त्यांच्या कानावर घातलं, त्यांचं जर ऐकत नसेल, बीजेपीच्या एवढ्या मोठ्या पदाधिकाऱ्यांचं, आमदारांचं, खासदारांचं यांचं जर ते ऐकत नसेल तर सर्वसामान्य जनतेचं काय? म्हणून आज त्यांना जाब विचारण्यासाठी आज आम्ही इथे ऑफिसमध्ये आलेलो आहे. आणि जोशी साहेबांची जी प्रकृती आहे ती आज बघितली, त्यांना कुठल्या फिटनेसच्या द्वारे या ऑफिसमध्ये रुजू केलेलं आहे, हे आम्हाला प्रशासनाने याचं उत्तर द्यावं. आम्हाला हे उत्तर 8 दिवसाच्या आत अपेक्षित आहे. हे अपेक्षित उत्तर आम्हाला न मिळाल्यास आम्ही यापुढील मोठं आंदोलन छेडू, अशी मी सर्वांना ते मला आश्वासन म्हणजे सांगितलं. आमची विनंती आहे की त्यांचं काम करावं. यापुढे जेवढेही म्हणजे साधारण नागरिक जरी तुमच्याकडे आले तर त्यांचं पूर्ण काम व्हावं. आणि त्यांनी आम्हाला शाश्वती दिली की आजच्या आज आम्ही ते काम करतो, परंतु आमची एक अपेक्षा आहे की त्यांच्याकडून आम्हाला लेखी पुरावा पाहिजे की आज त्यांच्याकडे आम्ही आलो आणि त्यांनी आम्हाला उत्तर दिलेलं आहे की आज आम्ही चालू करतोय म्हणून.
सांगा नाव. DD Bhamre, कार्यकारी अभियंता, धुळे ग्रामीण विभाग. आज एका दिवसासाठी माझ्याकडे अधीक्षक अभियंता या पदाचा कार्यभार आलेला आहे, अतिरिक्त कार्यभार आहे. तर आपल्याला आज जे निवेदन प्राप्त झालेले आहे भारतीय जनता पार्टीकडून, त्यांच्यात अनुप अग्रवाल सर, आमदार साहेब धुळे यांनी जे निवेदन दिलेले आहे, त्या निवेदनात जे स्पॉट त्यांनी दिलेलं आहे व सांगितलेलं आहे, त्या स्पॉटचं काम आजच्या आज आमचे जे ठेकेदार आहेत इंद्रजित म्हणून, ते आजच्या आज ते काम पूर्ण करून देणार आहेत आणि जे काही दोषी कर्मचारी असतील त्याच्यावरती योग्य ती कारवाई प्रशासनातर्फे करण्यात येईल.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
माझे आरोप खोटे असेल तर त्यांनी मला अटक करावी, अशी मागणी अनिल गोटे यांनी केली होती. यावर आमदार अर्जुन खोतकर यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली असून आरोप करणारे देखील तेच आहेत आणि शिक्षा मागणारे देखील तेच आहेत. विश्रामगृहात झालेला प्रकार हा निश्चितच निंदनीय असून त्या घटनेशी आमचा काय संबंध? आमचा एकही सदस्य त्या ठिकाणी गेलेला नाही. त्या घटनेची आमच्या समितीचा संबंध नसल्याची प्रतिक्रिया खोतकर यांनी व्यक्त केली आहे. माझा स्वीय सहाय्यक त्या ठिकाणी 100% गेलेला नसून तो त्या रूममध्ये राहत नव्हता, अशी प्रतिक्रिया व्यक्त करत आमदार अर्जुन खोतकर यांनी स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांची अप्रत्यक्षपणे पाठराखण केल्याचं दिसून आलं आहे. शासकीय गुलमोहर विश्रामगृहाच्या घडलेल्या प्रकरणावर मुख्यमंत्र्यांनी वरिष्ठ चौकशी समिती नेमली आहे. संजय राऊत यांनी कारवाईची मागणी केली म्हणून कारवाई होणार नाही. संजय राऊत म्हणजे सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आहेत का, असा प्रश्न देखील खोतकर यांनी उपस्थित केला आहे. समितीचे अध्यक्ष या नात्याने आपण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री भेट घेऊन या प्रकरणी कारवाई करण्याची मागणी करणार आहोत. मात्र असे असले तरी समितीचे कामकाज थांबलेले नाही. रात्रंदिवस समितीच्या बैठका सुरू असून नागरिकांना सोयी सुविधा मिळाव्यात हाच आमचा प्रयत्न असल्याची प्रतिक्रिया अर्जुन खोतकर यांनी व्यक्त केली आहे.
अनिल गोटेंनी जे आरोप केलेले आहेत, तर त्यांनी असंही काल पत्रकार परिषदेमध्ये सांगितले की जर का माझे आरोप खोटे असतील तर साहेबांनी माझ्यावर गुन्हे दाखल करावे. या संदर्भात काय सांगणार?
नाही, आता आरोप करणारे तेच आणि सजा मागणारे तेच, त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. परंतु विश्रामगृहामध्ये झालेला प्रकार हा निश्चितपणे निंदनीय आहे. विश्रामगृहावर घडलेली घटना याचा आमचा काय संबंध आहे? आमचा एक तरी सदस्य आल्यापासून विश्रामगृहाकडे गेला का? तिथले CCTV असेल तर चेक करा. एकही सन्मान्य सदस्य त्या ठिकाणी गेलेला नाही. त्यामुळं तिथं घडलेला घटनेला किंवा तिथं घडलेल्या बाबीला सन्मान्य सदस्य कोणीही आणि समितीही जबाबदार नाही.
साहेब, पण
त्यामुळे
नाही, असं आहे की एक मिनिट, एक मिनिट.
ते जे किशोर पाटील आहे साहेब, ते शिवसहाय्यक म्हणून, सर सर एक मिनिट, एक मिनिट सर, जे शिवसहाय्यक आहे.
मिनिट, असं असलं तरी ते शासकीय विश्रामगृह आहे आणि समितीसाठीच ते बुक करण्यात आलं होतं, हा देखील खरा आहे ना?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
ना ना, थांबा ना.
त्याच्यावर आमचं कंट्रोल नाही. ते कोणासाठी बुक केलं, काय केलं, आम्ही तर हॉटेलमध्ये होतो सर्व. आम्हाला आमचं त्याच्यावर कोणाचं कंट्रोल नाही.
नाही, तुमचं म्हणणं असं आहे की तुमच्या स्वीय सहाय्यकांत तिथे राहत नव्हते, ती रूम त्यांच्या नावाने बुक असल्याचं समोर आलं आणि तरीही तुमचा दावा आहे की ते नसताना त्यांचं निलंबन का केलं गेलं, हा प्रश्न आहे.
आणि हां, नाही, 100% तो तिथं राहत नव्हता त्या रूममध्ये.
त्यांचं निलंबन का केलं गेलं?
100% CCTV तपासा, 100% त्या रूममध्ये, 102 मध्येच ना ती रूम, 102 रूममध्ये तो राहत नव्हता. आता समजा मी 105 रूम, 103 नंबरमध्ये राहतो आणि 102 मध्ये काही घडलं, तिथं कोणी गांजा आणून ठेवला, कोणी ड्रग्ज आणून ठेवला, जबाबदार मी आहे का?
जबाबदार, अरे ऐका, याला जबाबदार आम्ही आहेत का? आता एखाद्या गोष्टीमध्ये काही घडलं असेल तर त्याला समिती कशी जबाबदार असू शकते मित्रांनो?
बरं सर, शासकीय, एक मिनिट, शासकीय तुम्हाला चांगलं काय दिसलं?
पैसे सापडले म्हणून हे प्रश्न विचारतोय.
अगदी मान्य आहे. तर त्याची यंत्रणा आहे.
आता बघा, विषय असा आहे की अशी चर्चा आहे की एक पदाप्रमाणे दर ठरवलेले होते. नायब तहसीलदार असेल 1 लाख, प्रांत असेल 3 लाख, या चर्चा कुठून येत आहे साहेब?
ते त्यांना
अधिकारी दबक्या आवाजामध्ये, आता ते त्यांच्या पदाला घाबरताय, नोकरीला घाबरतायत म्हणून ते बोलत नाहीत. पण जर त्यांना ऑफ रेकॉर्ड ते अनेक ठिकाणी या गोष्टी सांगतायत, या गोष्टी कुठून येत आहेत?
बघा, मला एक सांगा, समिती बंधू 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 लक्षात घ्या, समिती कोणत्या गावात गेली आणि असे आरोप झाले नाही असं कधी झालं? असे आरोप होतच असतात. अशा पुरावा असेल तर ते सिद्ध होईल ना मग कायद्याप्रमाणे. Okay, thank you. माननीय मुख्यमंत्र्यांनी यामध्ये उच्चस्तरीय चौकशी जाहीर केलेली आहे. संजय राऊत म्हणतात म्हणून नाही होणार आहे.
त्यांनी शिंदे साहेबांवर देखील आरोप केला आहे.
संजय राऊत म्हणजे कायदा, ऐका ऐका, संजय राऊत हो, त्यांना त्यांना तेवढंच काम आहे, बाकी काय काम काय दुसरं?
शिंदे साहेबांनी तुम्ही ते पुरावे नष्ट करतील असं म्हटलं.
त्यांचं म्हणणं असं पण आहे की तिकडे ईडी का गेली नाही?
संजय संजय राऊत कोण म्हणजे सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आहेत का? ते सांगतील ते झालं पाहिजे का राज्यामध्ये? ते सांगतील ते होईल का राज्यामध्ये?
ते विरोधी पक्ष नेता, ते प्रतिनिधी आहेत.
नाही, ते सांगतील ते होईल का राज्यामध्ये? किंवा मी सांगतो ते होईल का? का तुम्ही सांगता ते होईल का? कायदा काही नाही का?
पण घटना घडला.
कायद्याने एक लक्षात घ्या, कायद्याने काही जरी असले तर कायद्याने वेळ द्यावा लागतो का नाही तपासाला? की आज उच्चले आणि आज फाशी दिली असं होत असतं का? आज उच्चले अशी फाशी होऊ शकतं? असं नाही होऊ शकत.
साहेब,
तुम्ही आपण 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 आपण
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की धुळ्यात
थांबा थांबा, बोलून घे.
अरे बघा, या समितीमध्ये मी शिवसेना शिंदे गटाचे आमचे 3 सदस्य आहेत, उबाठा गटाचे 2 सदस्य आहेत, बीजेपीचे 5 सदस्य आहेत, राष्ट्रवादीचा 1 सदस्य आहे, काँग्रेसचा 1 सदस्य आहे, सर्व पक्षी समिती आहे. मग त्यांना म्हणायचे का संजय राऊतला की उबाठाच्या लोकांनी पैसे घेतले? काँग्रेसवाल्याला म्हणायचं का काँग्रेसच्या लोकांनी पैसे घेतले? शिंदे गटाला म्हणायचं का आम्हाला आम्ही पैसे घेतले? कोणी भाजपच्या म्हणायचं का भाजपवाल्याने पैसे घेतले? हे साफ खोटं आहे. आरोप होत असतात, आरोप असे करत असतात लोक, बिनबुडाचे आरोप करत असतात. त्यामुळे मला असं वाटतं की कायदा कायद्याचं काम करील, कायदा तपासील आणि कारवाई होईल.
ठीक आहे. या समितीच्या अध्यक्ष आपण काय मागणी करणार आहात?
Thank you. अध्यक्ष म्हणून मी माझी भूमिका समितीमध्ये तिथं बैठकीमध्ये जाहीर केलेली आहे. आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयाला, उपमुख्यमंत्री महोदयाला भेटू, बोलू, सांगू. समितीने काही जरी आरोप झाले असले तरी आपलं कामकाज बंद ठेवलेलं नाही. 3 दिवस आम्ही रात्रंदिवस तब्येत खराब असताना आम्ही गावागावात जातोय, गावागावात भेटतो लोकाला, जनतेशी संवाद, याचं कौतुक तुम्ही करा आमचं. आम्ही गावात गेलो, लोकाला पाणी विचारलं. अरे चांगल्या बातम्यापेक्षा वाईट बातम्यावर का लक्ष देतात? चांगलं, अरे
नाही सर, पण
सर पण
प्लीज ऐका ना यार, माझं ऐकून घेणार नाही का?
हे त्याच्या संदर्भातला प्रश्न असा आहे. बरं ठीक.
चांगल्या बातम्यापेक्षा तुम्ही अशा बातम्यावर का लक्ष देता? आम्ही गावातल्या लोकांना पाणी विचारलं हे का सांगत नाहीत? आम्ही पाण्याची व्यवस्था केली हे का सांगत नाही? आम्ही आदिवासीचे घरकुल मिळायला पाहिजे शबरीचे हे का सांगत नाहीत? तुम्ही अशा गोष्टीमध्ये काय इंटरेस्ट ठेवता?
सर त्या.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर विसरवाडी गावाजवळील 1 किलोमीटर अंतरावरील हॉटेल राहुल समोर एका बिबट्याचा अज्ञात वाहनाच्या धडकेने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. बिबट्याचा मृतदेह महामार्गाच्या कडेला आढळून आला असून ही घटना परिसरात खळबळ उडवणारी ठरली आहे. प्राथमिक माहितीनुसार मृत बिबट्या अंदाजे 1 ते 1.5 वर्षांचा नर आहे. तो रस्ता ओलांडत असताना वेगात येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्याला जोरदार धडक दिली आहे. या धडकेत त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. मृत बिबट्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नेण्यात आला आहे. यासोबतच अधिक तपास व आवश्यक नोंदी वन विभागाच्या चिंचपाडा वनक्षेत्र अधिकारी मंगेश चौधरी यांच्याकडून करण्यात येत आहे. धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटातील जंगल भागात वन्य प्राण्यांच्या सुरक्षिततेसाठी लोखंडी जाळी बसवण्यात आली असली तरी विसरवाडी परिसरात गेल्या काही महिन्यांपासून बिबट्यांची हालचाल वाढली आहे. कन्हाळा, बालहाट, बाल आमराई आणि परिसरातील इतर गावांजवळ शेतात बिबट्यांचा वावर दिसून येत आहे. त्यामुळे वन्य प्राणी जंगल सोडून मानवी वस्तीकडे येत असल्याचे चित्र निर्माण झाले आहे, जे अत्यंत भीतीदायक आहे. स्थानिक नागरिकांनी वन विभागाकडे याबाबत तातडीने लक्ष देण्याची मागणी केली असून मानव आणि वन्य प्राण्यांच्या सुरक्षिततेसाठी ठोस उपाययोजना राबवण्याची गरज व्यक्त करण्यात आली आहे. प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार. धुळ्याच्या शासकीय विश्रामगृहातील रूम नंबर 102मध्ये कोट्यवधी रुपये मिळून आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. विधिमंडळ आमदारांच्या समितीतील समितीचे प्रमुख अर्जुन खोतकर यांच्या PA असणाऱ्या किशोर पाटील यांच्या खोलीमधून प्रशासनाने ही रोकड हस्तगत केली आहे. या प्रकरणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांनी आमदारांसह राज्य सरकारवर टीका करताना म्हणाले की, विश्रामगृहातून मिळालेला पैसा ही स्टँडर्ड चोरी आहे.
ही तर जनतेच्या पैशांची लूट आहे. या प्रकरणी चोरी, दरोडा, खंडणी यांसह विविध प्रकारच्या कलमान्वये संबंधित आमदारांसह अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करून सविस्तर चौकशी करण्याची मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे दीपक केदार यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. ते धुळे जिल्हा दौऱ्यावर आले असता पत्रकारांशी बोलत होते. तसेच पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी बोलताना ते म्हणाले की, घडलेली घटना अतिशय निंदनीय आहे. वैष्णवी हगवणेची आत्महत्या नाही तर तिच्या सासरच्या कुटुंबियांनी हत्या केली आहे. या प्रकरणी शासनाने तात्काळ दोषींना अटक करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे. त्यांची संपत्ती जप्त करून त्यांच्या घरावर बुलडोजर फिरवून प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात दाखल करावा, अशी मागणी केदार यांनी केली आहे. तसेच यांसह असंख्य प्रकरणात महिलांना न्याय मिळवून देण्यात महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर ह्या कमी पडल्या असल्याचा आरोप करत चाकणकरांनी तात्काळ राजीनामा देण्याची मागणी केदार यांनी केली आहे. एकंदरीतच राज्यातील या दोन घटनांवर दीपक केदार यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत राज्य सरकारच्या कारभाराचा निषेध नोंदवला आहे.
जिनको दर्जा जांच करने के लिए भेजा था, वो एमएलए का दर्जा क्या है, ये पहला सवाल है। और ये स्टैंडर्ड चोरी है, लुटमार है, जनता की लूटमार है, जनता के पैसे की लूटमार है। और इससे देवेंद्र फडणवीस सरकार बदनाम हो चुकी है। उन्होंने इसमें एफआईआर करनी चाहिए। सिर्फ पाटिल पे निलंबन करके कुछ मसला हल होने वाला नहीं है। ये जो 11 एमएलए है, वो अधिकारी कौन है जिन्होंने पैसा दिया और कौन से काम को दबाने के लिए पैसा दिया है, इसकी भी जांच होनी चाहिए। ये सिर्फ 1 कोटी या 1.5 कोटी, 2 कोटी का मसला नहीं है। ये कौन से काम को दबाने के लिए अधिकारियों ने पैसा दिया, कॉलिंग किसने की, ये वसूली थी क्या और वसूली करने के लिए एमएलए यहाँ पर आए थे क्या, ये सब सवाल यहाँ पर खड़े हो चुके हैं। इसलिए हमारी मांग है देवेंद्र फडणवीस जी को कि आप मुख्यमंत्री है, आपकी छवि यहाँ पर अच्छी छवि है, वो भ्रष्टाचारी छवि होने की ओर जा रही है, तो इसमें एसआईटी नहीं तो तुरंत सब लोगों पर एक दरोडा, चोरी की केस होनी चाहिए और खंडनी की भी केस होनी चाहिए। इसमें अनिल जी गोटे, इन्होंने जो काम किया है उसको हम सलाम करते हैं। और दुर्भाग्यपूर्ण बात यह है कि गुलमोहर जो शासकीय विश्राम गृह की रूम है, वो बहुत प्रचलित है, इतिहास में उसका नाम है, पुरानी है। वहाँ पर बहुत ज़्यादा इसके पहले बड़े बड़े नेता लोग वहाँ पर आए हैं, अहम मीटिंग्स वहाँ पर हुई है, लेकिन आज उसको बदनाम करने का काम ये भ्रष्टाचारियों ने किया है। मेरी मांग है कि जांच करनी है अगर काम की, दर्जा अगर वहाँ पर निकालना है तो न्यायालयीन लोग वहाँ पर लाने चाहिए, जिनको भ्रष्टाचार का काम आता है वो एक्टिविस्ट वहाँ पर लाने चाहिए और उनसे जांच करनी चाहिए। जिन लोगों का दर्जा ही नहीं है, जो लोग खुद परसेंटेज लेके काम करते हैं, उनको अगर दर्जा जांचने के लिए भेजेंगे तो वो लूटेंगे और वो लूटने के लिए आए थे. जिन्होंने लूट की है, सबको यहाँ पर कानून से कार्रवाई होनी चाहिए. नहीं, पॉलिटिकल इश्यूज होना ही नहीं चाहिए. ये सोशल है, सामाजिक इशू है. एक समाज में बहुत बड़ा सवाल खड़ा करने वाली वैष्णवी की ये घटना है. हमारी वैष्णवी को इतना मारा है, उसको इतना वहां पर प्रताड़ित किया है. संतोष देशमुख के बदन पर जितने जख्म थे, वैसे ही जख्म हमारे वैष्णवी के बदन पर दिखते हैं. बहुत उसको तड़प तड़प कर मारा है और उसका सुसाइड नहीं है, ये हत्याकांड है. और हत्याकांड करने वाले लोग महाराष्ट्र के डीसीएम के पार्टी के लोग हैं. हम डीसीएम के करीब के हैं, सत्ता के करीब के हैं, पुलिस हमारी सुनती है. इसके बलबूते हमारे जिजाऊ के बच्चे की यहाँ पर उन्होंने जान ली है. न्याय मिलता नहीं. वैष्णवी जैसी बहुत सारी बच्चियां, उनकी सास यहाँ पर मतलब बाहर नहीं निकलती, अंदर ही अंदर रह के उनको मरना पड़ता है. ये बहुत दुर्भाग्य है कि हमारे राज्य में ऐसी बेटियों को बचाने का कोई भी बड़ा कानून नहीं है. तो दहेज लेना गुनाह है. दहेज के नाम से बड़ा कानून होना चाहिए. उस कानून को जीजा माता का नाम देना चाहिए और इस घटना में जो मुख्य आरोपी है राजेंद्र, उसकी प्रॉपर्टी जब्त करनी चाहिए, उसके घर पर बुलडोजर चलाना चाहिए. क्यों इस घटना में उसके घर पर बुलडोजर नहीं चलता, ये मांग हम करते हैं. फास्ट ट्रैक कोर्ट में ये प्रकरण चलना चाहिए और सभी आरोपी को यहाँ पर फांसी होनी चाहिए, ये हमारी मांग है. महिला आयोग की अध्यक्षा रूपाली चाकणकर, इन्होंने तुरंत इस्तीफा देना चाहिए. आज तक उन्होंने कोई भी संवेदनशील काम नहीं किया है, हमने देखा है, तो इसमें उन्होंने इस्तीफा देना बहुत जरूरी है. हम मांग करते हैं कि फास्ट ट्रैक कोर्ट के माध्यम से आरोपियों को फांसी होनी चाहिए और उसके लिए राज्य भर हम आंदोलन छेड़ेंगे. ऑल इंडिया पैंथर सेना के माध्यम से वैष्णवी का जो संघर्ष है, उसकी जो हत्या हुई है, उसको न्याय का एक लड़ा बड़ा खड़ा करेंगे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
नंदुरबार शहरात वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांविरोधात शहर पोलिसांनी आणि वाहतूक शाखेने कठोर कारवाईला सुरुवात केली आहे. विशेषतः मध्यरात्री नंतर ट्रिपल सीट वाहन चालवणाऱ्या बेशिस्त वाहन चालकांवर नजर ठेवण्यासाठी नंदुरबार शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमित मनेल यांच्या नेतृत्वाखाली विशेष मोहीम राबवण्यात आली. या कारवाई अंतर्गत शहरातील प्रमुख रस्त्यांवर रात्री उशिरापर्यंत नाकाबंदी करून वाहनांची तपासणी करण्यात आली. यामध्ये ट्रिपल सीट वाहन चालवणाऱ्या 10पेक्षा जास्त वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. ही मोहीम शहरातील वाहतूक नियमांचे पालन सुनिश्चित करण्यासाठी आणि रस्ते अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी राबवण्यात येत आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमित मनेल यांनी सांगितले की, ट्रिपल सीट वाहन चालविणे हा गंभीर वाहतूक नियम भंग आहे, ज्यामुळे अपघातांचा धोका वाढतो. नागरिकांनी वाहतूक नियमांचे काटेकोरपणे पालन करावे, अन्यथा अशा कारवाया यापुढेही सुरू राहतील. त्यांनी पुढे आवाहन केले की वाहन चालकांनी रात्रीच्या वेळी विशेष काळजी घ्यावी आणि ट्रिपल सीट, मद्यपान करून वाहन चालविणे यासारखे नियम भंग टाळावेत. या कारवाईमुळे शहरातील वाहन चालकांमध्ये नियम पाळण्याबाबत जनजागृती निर्माण होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. शहर पोलिसांनी आणि वाहतूक शाखेने यापुढेही अशा मोहीम नियमितपणे राबवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैनिकांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करत पाकिस्तानला जशास तसे उत्तर दिले होते. भारतीय सैनिकांनी दाखवलेल्या अलौकिक शौर्याला सलाम करण्यासाठी भाजपा महिला मोर्चाच्या वतीने सिंदूर यात्रा रॅली काढण्यात आली. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून, लाल रंगाच्या साड्या परिधान करून, सिंदूर लावत भाजपा महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी सिंदूर यात्रा काढली. शहरातल्या प्रमुख मार्गांवरून काढण्यात आलेल्या या यात्रेमध्ये "भारत माता की जय, वंदे मातरम, भारतीय जवानांचा विजय असो" आदी घोषणा दिल्याने शहरात देशभक्तिमय वातावरण निर्माण झाले होते.
पहलगाम इथे आपले निष्पाप असे जे पर्यटक गेलेले होते त्यांच्यावर जो पाकिस्तानने भ्याड हल्ला केलेला होता त्याला प्रत्युत्तर देताना आपल्या भारतीय सैन्याने जे शौर्य दाखवलेले आहे ते खरंच आज प्रत्येक भारतीयासाठी एक अभिमानाची बाब आहे की त्यांच्या घरात जाऊन आपल्या भारतीय सैन्याने त्यांना मुंहतोड जबाब दिलेला आहे. तसेच नरेंद्र मोदी साहेबांचेही खूप खूप म्हणजे कौतुक करावेसे वाटते. आपले देशाचे जे सर्वांचे लाडके पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी साहेब, त्यांनी ह्या जे आपण ऑपरेशन सिंदूर हे जे नाव त्यांनी दिलं, तर मला खरोखर माझ्या सगळ्या महिला भगिनींकडून त्यांचं अभिनंदन करते की त्यांनी ज्या महिलांविषयी ज्या भावना आहेत त्या किती त्यांच्या म्हणजे भगिनींविषयी काय भावना आहेत त्यांचं ते सिंदूर नाव देऊन त्यांनी ते स्पष्ट केलेलं आहे. तर तसेच जे आपले म्हणजे काही काही उदाहरण असे होते की आज लग्न झालेलं आहे आणि उद्या त्यांची सत्यनारायणाची पूजा असतानाही आपल्या जळगाव जिल्ह्यातीलच उदाहरण आहे, तर ते सैनिकसुद्धा देशासाठी लगेच युद्धासाठी तयार झाले आणि ते बॉर्डरवर गेलेले आहेत. अशा सर्व शूरवीर सैनिकांसाठी आज आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा धुळे महानगराच्या वतीने सैनिकांच्या शौर्याचा सन्मान करण्यासाठी एक सिंदूर यात्रा इथे आयोजित केलेली होती. या यात्रेला आमचे सन्माननीय आमदार अनुभैया अग्रवाल तसेच आमचे जिल्हा अध्यक्ष माननीय गजेंद्र भाऊ अंपळकर, आमचे माजी खासदार सुभाषबाबा भामरे तसेच आमच्या प्रदेशाच्या उपाध्यक्ष जयश्रीताई अहिरराव यांच्या सर्वांचे मार्गदर्शन लाभले. तसेच आमच्या महापौर सौ प्रतिभाताई चौधरी, बेटी बचाव बेटी पढाओच्या या निधी अग्रवाल यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि माजी उपमहापौर सौ कल्याणीताई अंपळकर यांचे आम्हाला विशेष सहकार्य येथे लाभलेले आहे.
कंटिन्यू तिथून.
आणि आज हे जे आम्ही सिंदूर यात्रा आयोजित केलेली होती ती आमच्या प्रदेशाच्या प्रदेशाध्यक्ष सौ शिल्पाताई वाघ यांच्या आदेशाने ही यात्रा आज इथे आम्ही काढलेली होती. आणि या यात्रेमध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व मंडळ अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, सदस्य असतील, सर्वांनी इथे सहभाग घेतलेला आहे. तसेच धुळ्यातील मातृशक्तीनेही आमच्याबरोबर सहभाग घेऊन एका नारी शक्तीचं इथे प्रदर्शन केलेलं आहे. आम्ही सैन्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. आमच्या
यावेळी भाजपा महिला मोर्चाचे शहराध्यक्ष वैशाली शिरसाट, भाजपा महिला मोर्चा उपाध्यक्षा जयश्री अहिरराव, माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, माजी नगरसेविका आरती पवार, स्नेहल जाधव यांच्यासह भाजपाच्या महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.